टोकावर घनदाट जंगलात इंद्रावती नदीच्या काठावर वसलेलं असून कवंडेपासून अवघ्या दोनशे मीटर अंतरावर छत्तीसगड सीमा आहे. तसंच या भागातून अबुझमाडचे परिसर सुरू होतात. त्यामुळे एवढ्या आतील आणि मागास भागामध्ये आजवर माओवाद्यांमुळे विकासापासून दूर राहिलेल्या भागात मुख्यमंत्र्यांचं पोहोचणं ही ऐतिहासिक घटना आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज gadchiroli जिल्ह्यातील अत्यंत मागास आणि दूरस्थ जो भाग आहे म्हणजेच kavande या ठिकाणी पोहोचणार आहे. अ, भामरागड तालुक्यामध्ये kavande अगदी छत्तीसगडच्या सीमेवर लागलेला महाराष्ट्रातला अंतिम गाव आहे आणि त्या ठिकाणी आज, अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अ, यांच्या उपस्थितीमध्ये जनजागरण मे-, मेळावा होणार आहे आणि या ठिकाणचे जे लोक आहेत त्यांच्या समस्या ज्या आहेत ते मुख्यमंत्री जाणून घेणार आहे. ताई, काय समस्या तुमच्या या भागामध्ये आहे? जर मुख्यमंत्र्यांसमोर सांगायचं असेल तर प्रमुख कुठल्या दोन तीन समस्या आहेत?
आमचा समस्या काहीच नाही आहे सर. आम्हाला फक्त नाही का जायाची सुविधा आम्हाला चांगली पाहिजे न आम्हाला नाही का पोराची शिक्षण वाया जात आहे तर आम चांगली शाळा पाहिजे. आमची हेच इच्छा आहे ना. आता पहिलेची समस्या पूर्ण चांगले झाले आहेत पोलीस स्टेशन झाल्यापासूनचे. आता आपल्याला काही तकलीफ नाही आहेत तेवढे ना आम्हाला.
र-, रस्ता पावसाळ्यामध्ये रस्ता सुरू असतो की, की किती अडचण होते? दोन तीन महिने पावसाळ्याचे कसे जातात?
आमचे चार पाच महिने तर मोठे काळाचे जातात सर. आम्हाला कधी जायची सुविधा नाही तर आपले पोरं कधी भरती राहिले तर असेच राहून जातात सर. काही जण बिमार जास्त अति जर राहतील तर मरूनच जातात सर. त्यांना म्हणजे
पावसाळ्यामध्ये संपर्क तुटतो?
हो सर, तुटतो. अजिबात जायची याची काही अजिबात म्हणजे नाले पॅक होऊन जातात सर.
पोराला शिक्षणाचे आमच्या खूप त्रास आहे. कुठं एवढ्या मुलांना बाहेर टाकावं लागते. काही लोकांचे तर घरी येते तर काही लोकांची मुलं तिथंच जातात, कारण शिक्षणच वाया जाते. काही लोक तर शिकतच नाही आहेत ना. आपल्याला जाण्या येण्याचा पण खूप त्रास आहे.
मात्र आता जेव्हा मुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचत आहे, नक्कीच लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहे. पोलिसांची उपस्थिती या ठिकाणी झाल्यामुळे सुरक्षितता निर्माण झालेली आहे. मात्र इतर विकासाच्या ज्या काही योजना आहेत त्याही लवकरात लवकर या ठिकाणी पोहोचाव्या अशी अपेक्षा या भागातील, भागातील लोकांची आहे. rajat vashishtha, ABP Majha, Kavande, Gadchiroli.
आणि आज गडचिरोलीमध्ये आज एक आगळा वेगळा विवाह सोहळा पार पडणार आहे. हा विवाह सोहळा आत्मसमर्पण केलेल्या आणि बंदुका खाली ठेवलेल्या माओवाद्यांचा आहे. विशेष म्हणजे या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत. gadchiroli पोलिसांच्या जिल्हा मुख्यालय परिसरात आज दुपारी दोन वाजता बारा माओवादी जोडप्यांचा विवाह सोहळा पार पडणार आहे. गेल्या काही महिन्यात माओवाद सोडून शस्त्र खाली ठेवून हे माओवादी समाजाच्या मुख्य प्रवाहात परत आले. आता जीवनाची नव्यानं सुरुवात करण्यासाठी त्यांनीच आपापले जोडीदार निवडले असून पोलीस प्रशासनाच्या मदतीनं आज हे बारा माओवादी जोडपी लग्नबंधनामध्ये अडकणार आहेत. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह gadchiroli जिल्ह्याचे सहपालकमंत्री आशिष जयस्वाल आणि वरिष्ठ पोलीस अधिकारीही उपस्थित राहतील.
शासकीय नियमानुसार सगळ्या बारा माओवादी जोडप्यांना त्यांचा कौटुंबिक संसार सुरू करण्यासाठी आवश्यक ते साहित्य आज दिलं जाणार आहे. गोहत्या करून दुसऱ्यांच्या भावना दुखावून बकरीद साजरी केली जाऊ शकत नाही, असं मत द्वारका शारदा पीठाचे शंकराचार्य.